विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. या गाण्यात काय सांगितलंय? विठ्ठल, विठू माऊली, म्हणजे विठुराया कोण आहे तर माऊलीचे माऊली आहे. कुणाची? अख्ख्या जगाची. आणि माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, म्हणजे आपल्या सर्वांची जी माऊली आहे त्या माऊलीच्या मूर्तीत कोण आहे? विठ्ठल. म्हणजे विठ्ठल आणि माऊली एकच आहे. तर अशाच अर्थाचा एक अभंग आहे संत जनाबाई यांचा. संतवाणी इयत्ता सातवीच्या पुस्तकात दिलेला आहे संत जनाबाईंचा हा अभंग. आता हा अभंग आपण पहिल्यांदा नीट वाचूया. पक्षी जाय दिगंतरा, बाळकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी, झाप घाली पिल्लांपाशी, माता गुंतली कामासी, चित्त तिचे बाळापाशी, वानर हिंडे झाडावरी, पिल्ली बांधुनी उदरी, तेची आम्हासी विठ्ठल माये, जनी वेळोवेळा पाहे. आता ह्या अभंगाचा अर्थ हा अगदी या गाण्यासारखा आहे. पक्षी जाय दिगंतरा, म्हणजे पक्षी उडून दिगंतरात म्हणजे आकाशात उंच दूर कुठेतरी निघून जातात. पण ते आकाशात उंच कुठेतरी निघून का जातात? तर बाळकांसी आणि चारा, म्हणजे घरट्यात जी पक्ष्यांची पिल्लं आहेत त्यांच्यासाठी चारा आणण्यासाठी ते पक्षी आकाशात दूरवर दिगंतरात कुठेतरी जात आहेत. घार हिंडते आकाशी, घारीची झेप आकाशात उंच जाते, पण झाप घाली पिल्लांपाशी, झाप म्हणजे झेप, पण ती आकाशात कितीही दूर उडाली तरी ती झेप कुठे घेते तर आपल्या घरट्यापाशी, आपल्या पिल्लांपाशी. माता गुंतली कामाशी, आपल्या सगळ्यांची आई जी आहे ती कुठल्या ना कुठल्या कामात गुंतलेली असते. काही ऑफिसमध्ये जातात, काही इतर कुठल्या कामांसाठी जातात, तर ते घरापासून दूर असल्या तरी चित्त तिचे बाळापाशी, म्हणजे आपल्या घरात आपलं बाळ काय करतं आहे याच्यावरती चित्त म्हणजे मन, मनात सतत एकच विचार असतो की आपलं बाळ काय करतं आहे. वानर हिंडे झाडावरी, म्हणजे माकडांना जर तुम्ही बघितलं तर झाडांच्या फांद्या फांद्यांवर ते उड्या मारत असतात. पिल्ली बांधूनी उदरी, पण उदरी म्हणजे पोटावरती. माकडाची पिल्लं कुठे असतात तर माकडाच्या पोटावरती त्यांनी बांधून घेतलेली असतात, म्हणजे पोटाला घट्ट धरून माकडाची पिल्लं असतात आणि माकड तसेच उड्या मारत असतं.